ShivajiMaharaj भाग एक. जन्म व बालपण, मराठा शौर्याची सुरुवात. सन सोळाशे तीस. दख्खनच्या पठारावर एक अशांत काळ. मोठमोठी सुलतानशाही, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही एकमेकांशी सत्तेसाठी लढत होती. त्यांच्या उत्तरेला मुघलांचा प्रचंड विस्तार होत होता. या सत्तासंघर्षात शेतकरी, कारागीर आणि सामान्य माणूस चिरडला जात होता. गावोगाव लूटमार, जबर कर आणि सततचे युद्ध यामुळे जनता हैराण झाली. याच अशांत पार्श्वभूमीवर एक तेजस्वी तारा जन्माला आला, शिवाजी. शिवनेरी किल्ल्यावर जन्म. शहाजीराजे भोसले हे आदिलशाहीत मानाचा मानकरी सरदार. त्यांची पत्नी जिजाबाई ही अत्यंत धार्मिक, शूर आणि दूरदर्शी स्त्री. शहाजीराजे तत्कालीन राजकीय परिस्थितीमुळे पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर जिजाबाईंना सुरक्षित ठेवत होते. तेथेच फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजे इसवी सन सोळाशे तीसच्या एकोणावीस फेब्रुवारीला सूर्योदयाच्या वेळी जिजामातेच्या गर्भातून एक सशक्त बालकाचा जन्म झाला. जन्माच्या वेळी जिजाबाईंनी त्याचे नाव ठेवले शिवाजी, किल्ल्याच्या शिवाई देवीच्या कृपेने. जिजामातेचे संस्कार. बालक शिवाजीच्या घ घडणीत सर्वात मोठा वाटा जिजामातेचा. त्या केवळ माता नव्हत्या, तर त्या शिक्षक, मार्गदर्शक आणि प्रेरणास्रोत होत्या. शिवाजीला त्या लहानपणापासूनच रामायण, महाभारत, भागवत यासारख्या ग्रंथातील वीरकथा सांगत. त्यातून त्यांनी मुलाच्या मनात धर्म, न्याय, प्रामाणिकपणा आणि स्वराज्य यांची बीजे पेरली. जिजामातेला फार लवकर जाणवलं की हा मुलगा सामान्य नाही, याच्यात काहीतरी वेगळं तेज आहे. लहानपणाचे खेळ, लढाऊ वृत्ती. शिवनेरीच्या डोंगराळ परिसरात तटबंद किल्ल्यांमध्ये वाढलेला शिवाजी लहानपणी तलवारबाजी, काठ्यांची लढाई, घोडेस्वारी यात रमायचा. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचे खेळ वेगळेच. साधे घर घर किंवा पाळणा नाही, तर राजे मावळे असा खेळ, ज्यात तो नेहमी राजा असायचा. मित्रांना तो आदेश द्यायचा, किल्ला जिंकायचा, शत्रू पकडायचा. या लहान वयातच त्याच्या नेतृत्वगुणांची आणि युद्धकौशल्याची झलक दिसत होती. शहाजीराजे व राजकीय परिस्थिती. शहाजीराजे हे अत्यंत पराक्रमी पण व्यावहारिक सरदार होते. त्यांचे जीवन सततच्या सत्ता संघर्षात गेले. कधी आदिलशाही, कधी निजामशाही, तर कधी मुघल. आपल्या कुटुंबाचा आणि मावळ्यांचा बचाव करण्यासाठी ते वेळेनुसार राज्य बदलत. शिवाजी लहान असताना शहाजीराजेंनी आपली पत्नी व मुलाला पुणे जिल्ह्यात ठेवले आणि स्वतः दक्षिणेकडे बंगलोरजवळच्या जंगीमध्ये वसाहत निर्माण करू लागले. पुण्यातील कारभार DadojiKonddev.
शिवाजीचे शिक्षण आणि पुण्यातील मालमत्ता व्यवस्थापन याची जबाबदारी शहाजीराजेंनी DadojiKonddev या निष्ठावंत आणि कर्तबगार व्यक्तीकडे दिली. दादोजी हे कठोर पण न्यायी होते. त्यांनी शिवाजीला घोडेस्वारी, तलवारबाजी, शिकार तसेच प्रशासनशास्त्र शिकवलं. त्यांनी पुण्यात शेती सुधारली, किल्ल्यांची दुरुस्ती केली आणि मावळ्यांचा विश्वास संपादन केला. याच काळात शिवाजीला गावोगावच्या दुःखाची जाणीव झाली. धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरण. Jijamata च्या प्रभावामुळे शिवाजी फार धार्मिक झाले, पण त्यांचा धर्मभाव सर्वसमावेशक होता. त्यांनी हिंदू देवतांबरोबरच सुफी संत, मुस्लिम दरवेश यांचा सन्मान केला. शिवनेरी परिसरातील संत भक्तांच्या कथा ऐकून त्यांनी सहिष्णुतेचा संस्कार घेतला. या सहिष्णुतेमुळे नंतर स्वराज्य हे केवळ हिंदूंसाठी नव्हे, तर सर्व प्रजेसाठी न्यायी राज्य बनले. लहान वयातील स्वाभिमान. अजून वय लहान असतानाही शिवाजी फार स्वाभिमानी होते. एका वेळी आदिलशाहीचा अधिकारी पुण्यात आला आणि लोकांशी उर्मट वागू लागला. शिवाजीने सरळ त्याला सांगितले, ही माझ्या आईची जमीन आहे, इथं अन्याय चालणार नाही. हा निर्धार पाहून लोकांच्या मनात त्याच्याविषयी आदर निर्माण झाला. भविष्यातील स्वराज्याची बीजे. शिवाजीचे बालपण केवळ खेळ, शिक्षण आणि युद्धकौशल्यापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी लहान वयातच एक गोष्ट स्पष्टपणे ओळखली: स्वराज्याशिवाय प्रजेला न्याय नाही. त्यावेळी महाराष्ट्रातील जनता परकीय सुलतानांच्या आणि मुघलांच्या अधीन होती. गावोगाव लुटमार, कराचा जुलूम आणि सैनिकांची मनमानी चालत होती. शिवाजीने मनात ठरवलं, एक दिवस स्वतःचं स्वतंत्र राज्य उभारायचं, ज्यात धर्म, जात, पंथ न पाहता सर्व प्रजेचा सन्मान होईल. या भागाचा शेवट. शिवनेरीपासून पुण्यापर्यंत प्रवास करत शिवाजी आता किशोरावस्थेत पोहोचले होते. त्यांच्यातील नेतृत्वगुण, शौर्य आणि न्यायप्रियता आता अधिक ठळक होऊ लागली. स्वराज्याचं स्वप्न हळूहळू आकार घेऊ लागलं. पुढचा भाग, भाग दोन, तरुपण व स्वराज्याची बीजे, यात आपण पाहू कसा किशोरावस्थेत शिवाजीने मावळ्यांना सोबत करून पहिल्या छोट्या मोहिमा सुरू केला. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.